त्याची अवकात तरी आहे का माझ्या घराची पायरी चढायची? अबे तू फक्त माझ्या दारात येऊ पाय, त्या माझ्या पोरीना बघण्या अगोदर नाही तुला माझा बाजीराव दाखवलं तर मी नावाचा बाजीराव नाही. हा,
बाबा, अहो काय झालं एवढं चिडायला? कुणी काही बोललं का तुम्हाला?
तुम्हा तुम्हा दोघी पोरीमुळं माझा घर सगळ्या एरियात फेमस झाला. जो उठतो तो येतो येऊन शिट्टी काय मारतो, शुकशुक काय करतो, फक्त तुम्हा दोघी पोरीमुळं.
अहो तर बाबा, तुम्हाला त्याचा अभिमान वाटायला पाहिजे की आमच्यामुळे आमचं हे घर या गावात फेमस झालं, बोललो की नाही?
हो, हो, हो. आज चूप बसलो तर उद्या तुम्ही दोघी माझ्या इज्जतीची राख रांगोळी करा. नाही रे बाबा, दहा पोरं परवडले, पण या दोन पोरी सांभाळणं म्हणजे सर्कस आहे रे बाबा. ती एक दिवसभर घराबाहेर असते, त्यामुळे तिचा स्कोर कळत नाही. वाटला होता हे घरीच राहते म्हणजे तसलं काही नसणार, तर हिचं अंडरग्राऊंड सुरू आहे हे मला काल माहित झालं.
कुणी सांगितलं तुम्हाला? कुणी सांगितलं? नाव काय त्याचं? माझी बदनामी करतोय का तो मेला?
मेला नाही, काल ऍक्सिडेंट मध्ये पायच मोडला, दवाखान्यात ऍडमिट आहे, वर पाय करून.
बाबा, बाबा, कुणाबद्दल बोलताय तुम्ही?
तो तुझा ट्रक ड्रायव्हर नार्या.
नाही, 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 असं नाही होऊ शकत, असं नाही होऊ शकत. माझ्या नाऱ्याला काही होणार नाही.
मला एक सांग, तो आपल्या रक्ताचा हो का? आपला कोणी नातेवाईक हो का?
नाही,
मग त्याचा ऍक्सिडेंट झाला तर तुला येत करंट लागण्याचा कारण का?
उगीच आपली सहानुभूती म्हणून.
ओ, चेहऱ्यावर दिसतच आहे तुझी सहानुभूती. पण तू आता कमीत कमी तीन महिने चालू शकणार नाही. मला कशी शांत शांत झोप लागणार.
हो, नाहीतर आजपर्यंत तुम्ही जागीच राहत होता.
अगं वयात आलेल्या पोरी म्हणजे विषाची पुडी. तसं तुम्हाला विषाची पुडी म्हणून भागणार नाही. तुमची ती भरारी आठवली की तुम्हाला विषाच्या पुडीऐवजी एंड्रोसल्फानचा डब्बा म्हणणं अधिक संयुक्तिक वाटेल.
हो?
बाप रे बाप, घरात राहून बाहेर उजेड पाडते रे बाबा. आज तुझी आई जिवंत असती ना, एवढा लोळ नसता माझ्यावर.
काय म्हणाला? तुम्हाला लोड येतो? तर मग बाबा, मी काय म्हणते, तुम्ही आमच्यासाठी एखादी ऐका बघत नाही?
बाजीराव आहेत का?
पाहायचा आहे का?
हो?
त्यासाठीच तर आले मी.
ए का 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 कोण ग तू?
मी ना मी मावशी.
मावशी? माझी मावशी मरून बरीच वर्ष झाली, तिचा तू भूत नव्हे.
येऊ काय डार्लिंग, तुमची नाही काही तर तुमची या मुलीची मावशी म्हटलं मी.
बाबा, मला एक मावशी आहे, आधी तुम्ही कधी बोलले नाही.
ते मलाच माहित नाही आहे. आता अलीकडचं प्रोडक्शन असेल देव जाणे.
येऊ काय डार्लिंग, तुमच्या लग्नात ना मी अगदी लहान होते आणि कोणचीही भाऊजी आहेत ना लहान लहान साल्यांकडे अजिबात लक्ष देत नाही, त्यांना आवडतात फक्त तरुण साल्या.
मनुष्य धर्मच आहे तो. बाळाच्या आंब्याला माणूस आधी महत्व देतो, नंतर छोट्या छोट्या कैऱ्याकडे लक्ष दिल्या जातो. बर काय ग, एवढ्या दिवसात तू कधीच दिसलीच नाही ना?
काय त्याचं काय आहे भाऊजी, मी खूप लांब लांब राहते ना. आणि काय हो, मी इथं आले ते तुम्हाला आवडलं नाही का डार्लिंग?
एक साली असली तर का सोय होते, आज अनुभवत आहो. मला मला खूप आवडली आहेस तू.
ए, आता मी पण तुला मावशीच म्हणू का ग?
हो हो, मावशीच म्हण, मावशीच म्हण. अण्णाशी तुझ्या मावशीची हौस पण भागेल.
आणि तुमची तुमची सालीची असंच ना भाऊजी?
आपला तसला काही नाही म्हणा.
आ आ आ काही लाजतो भाऊजी तुम्ही?
पहिल्यांदा साली मिळाली ना. पण मला एक सांग, तुला आजच इथं यावासा का वाटला?
काय भाऊजी, भाऊजी मी अनाथ झाले हो.
काय अनाथ झाली म्हणजे असा घडला तरी का?
हो ना भाऊजी, मला ना माझ्या नवऱ्यानं सोडली हो.
तुला तुझ्या नवऱ्यानं सोडली?
हो ना, तिसऱ्या नवऱ्यानं.
तिसऱ्या?
हो.
मग आता का करत आहे?
आता दुसरं काय करणार, नुसती शॅम्पल दाखवत फिरत आहे.
इथं त्यासाठीच आलीस का?
ए हो काय भाऊजी, तुम्हाला पण माझी मस्करी करावीशी वाटते का? भाऊजी खरंच सांगा, मी एवढी वाईट आहे का हो?
शक्यच नाही, शक्यच नाही. तिघा तिघाचा अनुभव एवढा खोटा होऊ शकत नाही. बर, तुला काही मुलं बाळ?
काय मुलं बाळ नाहीत म्हणून तर त्यांनी मला सोडली ना. किती गोड पोरगी तुमचीच का?
हो, माझ्या सख्या बायकोपासून झालेली माझी सख्खी पोरगी हो. तू इले पण आपली पोरगी समजू शकते.
मग बाबा, मग हिला कोण समजूनी?
अगं ती आहे तोपर्यंत आईची माया उपभोगून घे ना.
हो बघून घे ना. आणि नंतर भाऊजी तुम्ही मला घालवणार
नाही ग मावशी, माझे बाबा ना तसे खूप चांगले आहेत.
हो ना. तुझे बाबा किती चांगले ते बघतच आहे ना मी. मी यामध्ये एमपी आहे म्हटलं, एमपी.
एमपी म्हणजे तू खूप शिकली आहेस का ग?
तसं नाही ग, एमपी म्हणजे माणसं पारखी असं म्हणायचं होतं.
म्हणूनच लोक माय मरो ना मावशी जगो याच कारणासाठी म्हणत होत.
लोक नाही काही, पण पोरांच्या बापांना नक्कीच तसं वाटत असेल, कारण एकाच तिकिटामध्ये दोन दोन शो बघायला मिळतात ना. फुकटात करून घ्या इच्छा पूर्ण. किती गोड पोरगी, अगदी बापासारखीच.
आता तिचा बाप गोड आहे, तुले कसा कसा माहित झाला?
एव काय डार्लिंग, बघतच आहे ना मी किती गोड आहात ते. ए नाव काय ग तुझं?
माझं नाव ना, माझं नाव की नाही रंभा. आणि मावशी तुझं ग?
मला ना मला मेनका म्हणतात.
बरोबर आहे. तीन तीन नवरे रिटर्न पाहायला मेनकाच नाव शोभते. आता तू आलीस म्हणून सांगतो, हिले समजावून सांग.
काय
हे हे एका ट्रक ड्रायव्हरच्या नादी लागली आहे.
ट्रक ड्रायव्हर कोणतो नार्या का?
म्हणजे मावशी तू त्याला ओळखतेस?
अगं तू एकच नाही काही, अशी अनेक ड्रायव्हर वापरून झाले म्हटलं माझे.
वापरू म्हणजे ग?
म्हणजे पाहिले ग पाहिले. पण तो नाऱ्या मेला त्या दिवशी माझ्याकडे बघून ही गाडी आधीसारखी सेल्फ स्टार्ट राहिलीच नाही, his average down झाला असं म्हणून पळाला. तुला सांगते ना, त्या दिवशी जर तो माझ्या हातामध्ये लागला असता ना तर मेल्याचा एंड बेंडच करून ठेवणार होतो. पण मेल्याचा त्या दिवशी ऍक्सिडेंट झाला. आता वरटांग करून आहे जॅकवर गाडी उभी केल्यासारखा दवाखान्यामध्ये.
तू ट्रक ड्रायव्हर सारखी भाषा बोलत आहेस ना? हा?
येऊ काय बाई, राहून राहून तुम्हाला माझी मस्करी करावीशी वाटते का? आणि त्याचं काय आहे भाऊजी, आधी ना मी ढाबा चालवत होते ते का, तेव्हा एका ट्रक ड्रायव्हर सोबत माझं लग्न झालं. मेल्यानं दोनच वर्ष वापरली मला.
म्हणजे ग?
वापरली म्हणजे ठेवली ग ठेवली. आणि तो पण हळूहळू मला म्हणू लागला, ही गाडी पिकअपच पकडीत नाही, तिचा ॲव्हरेज डाऊन झाला, धक्का मारल्याशिवाय सुरूच होणार नाही. मलाही राग आला. मी त्याला सुनावून दिलं, म्हटलं अबे हट ना, ये गाडी सलामत तो तेरे जैसे ड्रायव्हर पचास. म्हणून त्याला मारलीला आणि सोडलं त्याला.
तू बाईच होस का? हा?
येऊ काय भाऊजी, तुम्हाला वारंवार माझी मस्करी करावीशी वाटते का? बरोबर आहे बरोबर आहे, आजपर्यंत एवढ्या जवळून साली कधी बघितली नाही ना, करून घ्यायचे पूर्ण नाही का गरंबा?
हो हो, पण ए मावशी, तू माझ्या बाबांना बिघडवू नकोस हा, सांगून ठेवते मी तुला.
काय ओ डार्लिंग, चला ना आपण बाहेरून फिरून येऊ. इथं कसं उकळल्यासारखं लागतं. मला बाहेरची हवा खायची सवय आहे ना.
पण मी बाहेरची हवा खाल्लोच नाही ना.
मग माझ्यासोबत चला ना, मी खायला शिकवते बाहेरची हवा.
बाबा सांभाळून, नाही तर घरच्या रेशन कार्डवर आणखी एक नाव चढेल.
ए मग तू तरी चल ना ग माझ्यासोबत.
मी कुठे घेऊन जाणार तुम्हाला?
हा अगं आपण छान मार्केटला जाऊ, छान शॉपिंग करू आणि तुझ्या बाबांसाठी ना छान डाय आणू.
अगं बाई.
ए तुझ्या बाबांचे केस काळे झाल्यावर किती स्मार्ट दिसतील का तुझे बाबा.
आता केस काळे करायची इच्छा होऊन राहिली.
ए तू बघशील नाही, मी तुझ्या बापाचा रिव्हर्स गिअर लावून दिला ना तर मी नावाचा ना
ना नाना म्हणजे काय?
नागिन नागिन माझा चौथा नवरा मला नागिन म्हणायचा.
तुले चौथा पण नवरा होता.
हो ना, मजाक मजाक मध्ये दोन महिन्यासाठी केला होता.
मजाक मजाक मध्ये आणखी किती करशील?
आता बघा ना भाऊजी, आपल्या संस्कृतीमध्ये एक नवरा सात जन्म पुरा म्हणून व्रत करतात. आता साधा तुम्ही सांगा, साधा एक कपडा आपण एक वर्ष वापरू शकत नाही, तिथे एक नवरा सात जन्म छे नकोच मुळी. म्हणून मी ठरवलं आपण एकाच जन्मामध्ये सात नवरे करायचे.
तुला नमस्कार असो.
ए चल ना आपण बाहेर जाऊन, चल ना,
नाही, माझे बाबा रागवतात, तुला माहिती नाही.
मी तुझ्या बाबांना सांभाळते ना बरोबर. डार्लिंग नेऊ हिला सोबत.
हो ने ना ने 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 जाणं पोरी, जा मावशी बरोबर फिरून या, पण लवकर ये जा, मी वाट पाहिन तुझी.
ए तुझ्या बाबांनी परमिशन दिली, चल ना.
तरी पण नाही.
ए चल ना, मी नार्या, चल ना, परमिशन मिळाली ना, नाही का हो डार्लिंग?
हो ने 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 ने
ते बघ,
बाबा खरंच जाऊ?
आता जाणं तर हो जा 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 जा.
जाऊ ना?
चल चल चल.
काही असो, मावशी एक नंबर आहे. आता रिवर्स गिअर लागल्यासारखा वाटत आहे. बाकी एक साली दुनिया भुला देती है. अशी मावशी असल्यावर कोणत्याही पोरीच्या बापाला वाटेल माई मरो आणि मावशी जगो. चला अत्तर वगैरे कुठे ठेवला पाहा लागेल रे बाबा, गादीची काही गरज नाही.